नमस्कार. आजचे पंचांग तीन september मंगळवार वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. मंगळागौर पूजनाच्या सर्व सख्यांना हार्दिक शुभेच्छा. प्रसिद्ध क्रिकेटपटू mohammadshami यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ईशा फाउंडेशनचे संस्थापक sadguru जग्गी वासुदेव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मंगळवार, शुभ मंगळवार. ओम गणेशाय नमः. गणेशाच्या कृपेने तुम्हाला सदैव सुख समृद्धी लाभो. पंचांग पंचांग म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग दिनांक तीन september वीसशे चोवीस मंगळवार काय दर्शविते ते बघूया. शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगळ. सूर्योदय सकाळी सहा चोवीस ला तर सूर्यास्त संध्याकाळी सहा एक्कावन्न ला, चंद्रोदय सकाळी सहा सव्वीस ला तर चंद्रास्त संध्याकाळी सात दहा ला. मास shravan पक्ष कृष्ण, तिथी अमावस्या सकाळी सात चोवीस पर्यंत, नक्षत्र चार september पर्यंत पूर्वा फाल्गुनी सकाळी तीन वाजून दहा मिनिटापर्यंत, योग सिद्धी संध्याकाळी सात वाजून पाच मिनिटापर्यंत, त्यानंतर साध्य योग, करण नाग संध्याकाळी सात चोवीस पर्यंत, त्यानंतर किस्थुंग करण जे आठ तेहतीस पर्यंत राहील रात्री, त्यानंतर भवकरण सुरू होईल. चंद्र राशी सिंह, सूर्य राशी सिंह, सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी. brahmamuhurta हा शुभ समय सकाळी चार बावन्न ते पाच अडतीस, तसेच अभिजित मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी बारा वाजून तेरा पासून ते एक वाजून दोन मिनिटापर्यंत हा दिनाचा मध्यान्ह मानला जातो. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी दोन बेचाळीस ते तीन बत्तीस. गोधुली मुहूर्त शुभ समय संध्याकाळी सहा वाजून एकावन्न ते सात चौदा पर्यंत. या काळात जेवण घेणे किंवा केर कचरा काढणे घरात वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरता या गोष्टी वर्ज्य कराव्या. अशुभ समय राहू काळ दुपारी तीन चौवेचाळीस ते पाच अठरा, गुलिक काळ बारा अडतीस ते दोन अकरा, यमगंड सकाळी नऊ एकतीस ते अकरा चार. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन, दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे विनंती. तसेच माझा मासिक राशी भविष्य हा व्हिडिओ प्रदर्शित झाला रविवारी, तो तुम्ही अवश्य बघा. तुम्हाला या महिन्याबाबत मार्गदर्शन त्यातून मिळेल. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.